jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सोनईजवळील एका गावातील अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग केल्याप्रकरणी प्राथमिक शाळेतील शिक्षक विकास योसेफ पोळ याला अटक करण्यात आलाय. जिल्हा परिषद शाळेच्या वर्गात अल्पवयीन मुलगी एकटीच असल्याचा फायदा घेऊन शिक्षक पोळ याने लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी आरोपीला अटक करून नेवासे न्यायालयापुढे उभे केलं असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान ग्रामस्थांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक माळी यांची भेट घेऊन आरोपीस कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. श्रीगोंदे शहरातील बनकरमाळा येथे सोन्याचे दागिने चोरी प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केलाय. या गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल सराफाकडून हस्तगत करण्यात आलाय. शहरातील बनकरमाळा येथे रहिवासी सुनील कुमार शिंदे यांच्या घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी त्यांच्या घरातील तेरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे व सहा भार वजनाचे चांदीचे दागिने चोरून नेले. याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. अहिल्यानगर जिल्ह्यातून कोकणातील अलिबाग येथे सहलीसाठी निघालेल्या नेवासा तालुक्यातील सुरेगाव जिल्हा परिषद शाळेच्या एस टी बसचा अपघात झाला. हा अपघात काल पहाटे नगर छत्रपती संभाजीनगर रस्त्यावरील वसंत टाकी परिसरात घडला. या बसमध्ये एकूण त्रेचाळीस विद्यार्थी आणि आठ शिक्षक प्रवास करत होते. अपघातात चार शिक्षक आणि एका विद्यार्थ्याला किरकोळ दुखापत झाली आहे. सुदैवाने अपघात गंभीर नसल्याने प्राथमिक उपचारानंतर शाळेची सहल पुन्हा अलिबागच्या दिशेने रवाना करण्यात आली असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेमुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जोरदार टीका केली आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी महाराष्ट्रातील काँग्रेस संपवली असून त्यांना सध्या नगरपालिकेच्या निवडणुकीतही पॅनल उभं करता येत नाही असा टोला विखे पाटील यांनी लगावलाय. तसेच अशा संपलेल्या आवृत्तीनं बोलू नये असं म्हणत त्यांनी चव्हाणांच्या वक्तव्यावर खोचक प्रतिक्रिया दिली आहे. या टीकेमुळे राज्यातील राजकीय वातावरण अधिक तापण्याची चिन्हे दिसत आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya.
जामखेड शहरातील प्रसिद्ध कापड दुकानदार गणेश महादेव खेत्रे यांचा कापड दुकानात आरोपी अशोक मिस्री, उत्तम कुमार मोकाराम बगारी, मोहनलाल बालाजी बगारी राहणार धानसा तालुका भीनमाला राजस्थान यांनी कापड दुकानात येऊन कपडे खरेदी केल्या आणि कापड दुकानदार यांना एक पिवळ्या धातूचा माळेतील एक मणी देऊन सांगितलं, आम्हाला नाशिक येथे खोदकाम करताना बरेच सोने सापडले आहे, आम्हाला पैशाची गरज आहे, हे सर्व सोने आठ लाख रुपयांना देऊन टाका म्हणून कापड दुकानदार यांच्या मोबाईल फोन करून सारखा संपर्क जामखेड खर्डा रोडवरील रंगोली हॉटेलच्या जवळ थांबून दुकानदारास ठेवलेली रक्कम घेऊन बोलावलं. ही गुप्त माहिती जामखेड पोलिसांना कळाली असल्याने त्यांनी सापळा रचला असता या सापळ्यात अडकले. यातील तिसरा आरोपी खर्डा येथील एस टी स्टँडवर असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या आरोपीला ताब्यात घेतलाय. ही कारवाई जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Wagh, Palse, Gholve, Shivale यांनी आरोपींना ताब्यात घेऊन कारवाई करण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वर्षा जाधव करत आहेत. पाथर्डी तालुक्यातील तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांनी नादुरुस्त व कालबाह्य I T उपकरणांच्या बदल्यात नवीन लॅपटॉप व प्रिंटर कम स्कॅनर तातडीने उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी काम बंद आंदोलन सुरू केलंय. या संदर्भात त्यांनी नायब तहसीलदार रवींद्र शेकटकर यांच्याकडे निवेदन सादर केलंय. राहुरी तालुक्यातील मोमीन आखाडा येथील एका विवाहितेच्या सदोष मनुष्यवधा प्रकरणी पती प्रदीप विठ्ठल गाडे आणि जाव अलका संदीप गाडे यांना जिल्हा सत्र न्यायालयाने दोषी ठरवलंय. न्यायालयाने दोघांनाही दहा वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा ठोठावली आहे. या प्रकरणी अतिरिक्त सरकारी अभियोक्ता अर्जुन पवार यांनी सरकारी पक्षाची बाजू मांडली आहे. पाथर्डी तालुक्यातील खांडगाव परिसरात गावठी कट्टा आणि चाकूचा धाक दाखवून ट्रॅव्हल्स ट्रॅव्हल्स लुटण्याच्या गुन्ह्यात चौघे संशयित आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलाय. ताब्यात घेतलेला आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांनी विविध ठिकाणी पाच जबरी चोरी केल्याची कबुली दिली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये सलमान जामदार पठाण, ओम बाळासाहेब वांडेकर आणि सोफियान फारुख भालदार यांचा समावेश आहे. jilhyachi khabarbat मध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.